कार्यकारी अभियंता यांचे कार्यालय अंबरनाथ येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण या ठिकाणी बी कॅबिन येथील काही सोसायटींच्या पाण्याच्या प्रॉब्लेमविषयी निरसनासाठी या ठिकाणी आलेत महिला. तर आपण त्यांच्याशी सोबत सोसायटीच्या सर्व सोसायटीच्या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांचा पूर्ण वॉटर सप्लायमध्ये MGPच्या महिला पुरुष या ठिकाणी दिसत आहे. देशपांडे साहेबांशी भेटायला आलो.
समाजसेवा सोसायटी आहे, गोसावी सोसायटी आहे, म्हणजे रात्रीचं जे पाण्याचं टायमिंग आहे ना ते.
आणि त्याला प्रेशर पण नसतं.
जर वॉलमॅन पूर्ण वॉल सोडतो का?
सोडतो ना. जरा खुर्ची घ्या, खुर्ची घ्या.
बरोबर. चांदेकर साहेब, यांचा काय प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाच नाही आहे. आपण गेल्या वर्षी आपल्या कार्यालयात बसून आपण प्रॉब्लेम बोलो होईल होईल, शेवटी
2-4 दिवस अगोदर आमचं साहेबांकडे डिस्कशन झालं.
हां.
तिथली जी लाईन आहे ना जुनी, ते नाही का बाबा सॉल्व्ह केलं, तर ती जी लाईन आहे ती मापं घेतली त्याची.
काय रिप्लेस, लाईन रिप्लेस करायची?
हा, ती जुनी लाईन आहे.
आपण मग कधी होणार?
अहो, कधी होणार काय काय
आम्हाला पाणी पाहिजे ना. रिप्लेस होईपर्यंत तर पाणी हवंय ना.
अरे तो ती व्यवस्था करू. आता किती दिवस झाले आता मला अहो मॅडम, परवा
4 दिवस झाले.
उन्हाळ्यामध्ये तुम्ही येऊन
परवा एकच दिवस आपला गॅप पडला बरं का मॅडम. हो मॅडम, नाही, एक मिनिट.
रात्री पाणी
सांगितलं नो, परवा जो एक दिवसाचा गॅप पडला त्याचा इम्पॅक्ट काल आज 2 दिवस, एक दोन दिवस राहतो तसं नाही. पण शक्यतो तुमच्या आधी ते एक दिवस बंद ते पण मी बंद केलं का हो मॅडम, केलं की नाही?
सोमवार.
तिथे जी जुनी लाईन आहे ना, तर ती जुनी लाईन आज मापं घेतलं मी.
हां. अच्छा.
त्यामुळे ते परवा पण साहेबांकडे याविषयी चर्चा झाली. आम्ही ते तिथली जी 160 170 मीटर लाईन आहे ती जवळपास 500, तेवढी लाईन रिप्लेस करतो आणि तो तर आम्ही तो
आम्ही सांगतो कोणाला तरी आणि काम करायला फक्त आम्हाला अंदाजे उद्या कॉन्ट्रॅक्टरला सांगण्यासाठी किती मीटर पाईपलाईन लागणार आहे आणि कनेक्शन किती लागणार आहे.
ते तर कॉन्ट्रॅक्टरला दाखवले मी.
नाही, साधं काय होतं आता इथं आल्यावर साहेब आश्वासन देतात, परत 10-15 दिवसांनी परत ते रडगाणं सुरू होतं.
20 वर्ष झाली.
मागच्या वेळेस
मला इथे 20 वर्ष झाले.
कनेक्शन घेतलेलं गेलेलं आहे.
एका घरामध्ये
हा हा, तर दोन दोन लाईनी असेल, तीन लाईनी असेल, तर घरात पाणी येतं मग.
मग तेच म्हणतो ना मी, म्हणजे काय याचा अर्थ मोटर लावल्यावर पाणी येत नाही असं म्हणायचं मला.
स्वाती, पाणी नाहीये त्यामुळे मोटर लावतात असं नको.
जे व्हॉल आहे ते व्हॉल सोडत नाही.
मग ते
हा, बरोबर आहे.
तेवढंच करून देऊ.
साहेब, मग नवीन लाईन किती दिवसापर्यंत येईल? 15 दिवस, 10 दिवस काय? म्हणजे तो मग आम्हाला मग वाट बघायला, नाही तर मग शेवटी मग आम्ही हंडा मोर्चा काहीतरी आणल्याशिवाय नाही. हा हे तर आमचं शिष्टमंडळ आलं आहे, नंतर आम्ही मग 400-500 लोकांच्या मॉबमध्ये आहे त्या.
तसं काही होणार नाही.
हां.
तुम्ही आता सांगितलं ना आम्हाला, आम्ही एस्टिमेट बनवून घेतो एक आठवड्यामध्ये. नाही नाही, बरोबर आहे.
एक आठवडा जाईल, मग 15 दिवसात काम होईल चालू?
कमीत कमी शिफ्टिंग कनेक्शन शिफ्टिंग लावून 15 दिवस झाले.
नाही नाही, तुमचं काम चालूच आहे.
लाईन चालू व्हायला ना
हां.
पण असंच मोजून
लाईन लागू झाल्या 15 दिवसात झाली.
हां.
म्हणजे काम चालू करतो.
15 दिवस म्हणजे आज आहे 2 तारीख, 15, 17, 20 तारखेपर्यंत वाट बघू. 20 तारखेपर्यंत, 20 तारखेनंतर तुमच्या इथे मोर्चा आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
काम नाही सुरू झालं तर तुम्ही नक्की
मोर्चा आणू, मग ते काय होईल ते आम्ही इथं तोडफोडचं काय असेल ते करू.
आणि मग असं करू नका, पाणी
हां.
नाही, 20 तारखेपर्यंत आम्ही
व्हिडिओ पण काढतोय.